दोन दिवसापूर्वी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऐतिहासिक असा श्रीलंकेचा दौरा केला आणि भारत आणि श्रीलंका यांच्यात एका वेगळ्या प्रकारच्या सहकार्याच्या पर्वाची सुरुवात झाली. श्रीलंका जो काही काळासाठी चीनकडे झुकलेला होता तो पुन्हा एकदा भारताच्या जवळ येतोय असं आता वाटायला लागले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या श्रीलंकेच्या दौऱ्यात एका प्राचीन शहराला भेट दिली. त्या शहराचं नाव म्हणजे अनुराधापुरा. हे शहर श्रीलंकेची जवळजवळ तेराशे वर्ष राजधानीचं शहर होतं आणि या शहराचं आणि भारताचं एक अतिशय ऐतिहासिक असं नातं आहे. श्रीलंकेच्या इतिहासातील एक सोनेरी पान, बौद्ध धर्माच्या सुवर्ण काळाची गाथा आणि भारत आणि श्रीलंका यांच्यातील सांस्कृतिक सेतूचं प्रतीक म्हणजेच अनुराधापुरा. अनुराधापुरा हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीतील एक अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या अनुराधापुराचा, या शहराचा इतिहास, त्याचबरोबर श्रीलंकेतल्या बौद्ध धर्माचा इतिहास. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Anuradhapura या नगरीची स्थापना इसवी सन पूर्व सहाव्या शतकात राजा विजयाचा मंत्री असलेल्या अनुराधा याने केली होती. इसवी सन पूर्व तीनशे सत्याहत्तर मध्ये राजा पांडुकाभयाने इथं आपली राजधानी स्थापन केली. तेव्हापासून म्हणजे इसवी सन पूर्व तीनशे सत्याहत्तर पासून ते इसवी सन दहाशे सतरा पर्यंत अनुराधापुरा ही नगरी श्रीलंकेच्या वेगवेगळ्या राजांची राजधानी होती. श्रीलंकेत बौद्ध धर्माची स्थापना झाली ती भारतातील महान सम्राट samrat_ashok यांच्या काळात. सम्राट अशोकानं युद्धाचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्या धर्माचा प्रसार जगभर केला. त्याने आपला मुलगा महेंद्र याला आणि आपली मुलगी संघमित्रा यांना धर्मप्रसारासाठी श्रीलंकेत पाठवलं. तेव्हा श्रीलंकेचा राजा होता देवनामपिय तिस्स. या राजाने महेंद्र आणि संघमित्रा या दोघांचा सत्कार केला, त्यांचा आपल्या राज्यात गौरव केला आणि त्यानं स्वतः बौद्ध धर्म स्वीकारला. याच काळात महेंद्राने मिहिंतले टेकडीवरून धर्मप्रवचन दिलं आणि तिथून बौद्ध धर्माची दीपज्योत संपूर्ण श्रीलंकेत पसरली. संघमित्रा देवी भारतातून भगवान बुद्धाच्या बोधिवृक्षाची एक फांदी घेऊन श्रीलंकेत गेल्या आणि तिथं त्यांनी ती फांदी लावली. आजही अनुराधापुरा या शहरामध्ये तेवीसशे वर्षापूर्वी लावलेली त्यांची ती फांदी एका महाबोधी वृक्षाच्या रूपाने जिवंत आहे. हे जगातील सर्वात जुनं मानवाने लावलेलं आणि आजही जिवंत असलेलं झाड आहे. या झाडाचे दर्शन घेण्यासाठी आज देखील श्रीलंकेत हजारो लोक जातात. अत्यंत पवित्र असं हे तीर्थस्थान आहे. प्राचीन स्तूप, विहार तसेच इतर प्राचीन अवशेषांनी समृद्ध असलेलं अनुराधापुरा हे श्रीलंकेतील एक अतिशय प्रसिद्ध असं बौद्ध धर्माचं केंद्र आहे. येथील जेवतन रमैया स्तूप हा मुळात एकशे बावीस मीटर उंच होता. हा तिसऱ्या शतकात बांधला होता. जगातील तो सर्वात उंच स्तूप होता.
राजा दुतुगेमुनू यांनी इसवी सन पूर्व एकशे चाळीस मध्ये बांधलेला रवनवेलीसाया स्तूप एकशे तीन मीटर उंच आहे. त्याची परिघरेषा दोनशे नव्वद मीटर इतकी रुंद आहे. एकोणीसाव्या शतकात हा स्तूप भग्न अवस्थेत आढळला होता, परंतु विसाव्या शतकाच्या सुरुवातीला तो पुन्हा मूळ रूपात बांधून काढण्यात आला. अशा प्रकारचे अनेक भव्य बांधकामं या अनुराधापुरा या शहरात आज देखील आहेत. अभयगिरी डगबा नावाचा एक स्तूप या ठिकाणी आहे. या स्तूपात एकेकाळी भगवान बुद्धांच्या दाताचे अवशेष ठेवण्यात आले होते. सध्या हे अवशेष कॅन्डी या शहरात एका मंदिरात ठेवण्यात आले आहेत. अशा प्रकारच्या या अनेक ऐतिहासिक वास्तू या शहरात आहेत. कुंतलाम तलाव, जलनलिका, भुयारी पाणी व्यवस्था अशा अनेक गोष्टी या शहरात आहेत. ह्या दाखवतात की या काळातलं विज्ञान आणि तंत्रज्ञान, अभियांत्रिकी किती प्रगत होती. दहाव्या शतकात भारतात चोल राजांचं प्रचंड वर्चस्व वाढलं होतं. या काळात पहिला राजेंद्र चोल याने अनुराधापुराचा राजा पाचवा महिंद याचा पराभव केला आणि त्याला आणि त्याच्या कुटुंबाला बंदी बनवून तो भारतात घेऊन आला. या पाचव्या महिंदचा पुढे भारतातच मृत्यू झाला आणि त्यानंतर या अनुराधापुराचे श्रीलंकेच्या इतिहासातलं स्थान हळूहळू झाकोळत गेलं आणि राजधानी म्हणून असणारा मान देखील हिरावला गेला. यानंतर पोलोनरवा इथं तिथल्या नवीन राज्याची राजधानी झाली. त्यामुळे तेराशे वर्ष श्रीलंकेची राजधानी राहिलेल्या या शहराचं एक प्रकारे शेवट झाला. आज देखील हे शहर अस्तित्वात आहे, तिथल्या अनेक इमारती अस्तित्वात आहेत. आणि वर सांगितल्याप्रमाणे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी इथं गेले होते. इथल्या महाबोधी वृक्षासमोर पूजा करणारे ते पहिलेच भारताचे पंतप्रधान. या महाबोधी वृक्षाची जी मूळ फांदी आहे ती वर सांगितल्याप्रमाणे भारतातल्या बोधी वृक्षापासून आणलेली होती. नरेंद्र मोदी म्हणाले की हा महाबोधी वृक्ष म्हणजे भारत आणि श्रीलंका यांचा संयुक्त वारसा आहे आणि बौद्ध धर्म हा या दोन राष्ट्रांच्या मैत्रीचा पूल आहे आणि त्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. या बोधिवृक्षाची फांदी इसवी सन पूर्व दोनशे अठ्ठ्याऐंशीला संघमित्रा यांनी अनुराधापुरा या शहरात लावली होती, जो वृक्ष आज देखील जिवंत आहे. मोदींच्या या श्रीलंका भेटीमुळे या जुन्या शहराची चर्चा पुन्हा एकदा नव्याने होते आहे. मोदींच्या या दौऱ्यामुळे उजेडात आलेली ही माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली. याबद्दल तुमच्याकडे अजून काही माहिती असेल तर तुम्ही ती आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही कधी श्रीलंकेत गेला असाल तरी देखील सांगा. भारतात देखील बौद्ध धर्माचे अनेक अनुयायी आज देखील आहेत. त्यामुळं तुम्हाला हा इतिहास कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.